तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे जवळजवळ 5:30 वाजायला आलेत आणि आम्ही थोडंसं फिरत होतो दीपक आहे सोबत. आणि आत्ता थोडंसं संध्याकाळचं जे वातावरण आहे इकडचं कोकणातलं ते मी दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. बघा संध्याकाळची वेळ आहे आणि अगोदर तिकडे काहीतरी मला वाटतं <laughs> कचरा काढत बसलाय. जाऊया आपण तिकडे, अगोदरला भेटूयात. दीपक काय म्हणतोय, कसं आहे वातावरण गावचा?
चेक.
जॅक दीपकची सध्या 2 दिवसापूर्वी शक्तितुराची बारी झाली आणि त्याच्याच चर्चा थोडीशी आम्ही करत होतो मगाशी दुपारी बसून. आणि आत्ता आपण संध्याकाळची वेळ फिरतोय थोडंसं गाडीतच. तर चला ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, दाखवतो पाठी काय चाललंय इकडे वातावरण वगैरे गावचं. चला वाळ बघा, वाळ शेती आपल्याकडे भरपूर जण करतात आणि अगोदर इकडे कचरा काढत आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि आपण पुन्हा एकदा आपल्या घरी आहोत. अवशेट आता काय रोजमर्राची कामं.
आता मग बोलाय करू नको हा. बंद कर, मला याशी बोलायचं आहे.
कोणाशी काय बोलायचंय?
विजय जवळ.
भुवनशी काय एवढा काय खास आहे?
हो, भुवन जवळ. सरपंच चल आता बस झाला.
हा उद्या जरा काम करतोय, त्याला काय तरी शाहीर घाणेकर बुवांशी बोलायचंय. आणि पोरगा आमचा खेळतोय इकडं. काय करतोय रे? होय हा मी खेळतोय.
हा काय घातलेलं सेटअप बॉक्स कसं घातलेलं?
सेटअप बॉक्स इथे होता ना घरी, जुना झाला असेल तर काढला असेल.
कुठं होता?
आहे ना रे
कुठं होता?
घरी, आमच्या इथे घरी होता तो असेल. हे तोच आहे ना रे जुनावाला सेटअप बॉक्स?
काय
आणायला काय करतोय घरी?
काय बोलतोय? कधी?
कमिटी बदलली ना.
हां
मी गेलो.
हां, तुला दिली मी.
मला
ही कुठली पोरा?
अरे बापरे, ओव्यांच्या गाण्याचा काहीतरी चाललाय आपला. इकडे बघूया काय आहे. हे काय करतोय तू? काय खोदाखोदी करतोय? काय करतोय रे खोदाखोदी? काय खोदलायस? इकडे बघ. <laughs> चेहरा लपवतोय. भगवानची वारी बघतात आहे परवाच्या दिवशीची.
चल चहा पिया रे. ये आले कसे घरात नाही.
घरी काय करू? हा ठीक आहे, घरात काय, घरी घरी काय आणायला काय करतोय रे? काय करतोस रे बाबा?
चुरू पेटवाय रे बुवा.
चहा बनवतोय.
गवत काढायला गेली ना.
संध्याकाळची वेळ आहे, सगळे आपापल्या कामात बिझी आहेत.
हा तुझ्या मारे काय रे, काय झालं? युट्यूबला टाक इकडं.
आणि आई इकडे भांडी घासते.
हो, गवत काढायला गेली.
आणि आता चहा बनवतोय आणि माणसं गेलेत गवत काढायला.
ते नको.
काय करतात घरी आता कोण नाही, मग चहा बनवायला लागत. आम्ही बसलोय ना, पाहुणे बाहेर बसलेत. कशी आहे बारी? हा बरी आहे.
भारी भारी आहे. हो.
बुवांची बारी रंगली आहे या वर्षीची.
मग आता मास्तर एकच झाला.
शाळेतनं पोरं आली. काय दिला ग मास्तरांनी? पाऊच रिटायरमेंटचा सगळ्यांना दिलाय.
रिटायरमेंट नाही त्यांची झाली.
सर रिटायर झाले की?
केंद्र प्रमुख झाले सर.
केंद्र प्रमुख.
अरे बापरे, सॉरी सॉरी.
मुंबई आता
अच्छा, केंद्र प्रमुख म्हणून खुशीने दिले.
केंद्र प्रमुख झाले.
किती आहेत पोरं आता रे शाळेत?
32 टोटल.
एका टायमाला किती पट असायचं?
150 पाठवना 32 वर आला.
वाढत्या शहरीमानाने प्राथमिक मराठी शाळा ओस पडू लागल्यात. जो तो आपल्या मुलांना इंग्लिश मिडियमला तालुक्याच्या ठिकाणी टाकून आपण आतापर्यंत शिकून मोठे झालेली शाळा मात्र विसरत चाललाय. मग या दोष कोणाचा? आपला की आपल्या प्रशासनाचा की जुन्या शिक्षण पद्धतीचा? प्रगतीच्या नावाखाली आपण नवनव्या शिखरांवर जाऊन पोहोचूही, पण ज्या प्राथमिक शाळेने आपल्या शिक्षणाचा पाया रचला तिचीही झालेली अशी पडझड मात्र पाहत नाही.
हो बुवा, वनो थांबा, संध्याकाळच्या तापा उडवून झाले आहेत सगळ्या आणि बुवा निघालेले आहेत घराकडे. अरे बाप रे बाप, दिवस मावळत चाललाय आणि सगळेजण. अरे बाप, मच्छर काय चावते, संध्याकाळ झाली की मच्छर चावायला लागते थोडी थोडी. बेलचा आवाज येतोय. अरे बाप, गुरं काय आता वाड्यात दिसणार नाही तुम्हाला. बहुतेक सगळ्यांचे वाडे बिडे झाडून झाले, काय दिसतच नाही. रात्र झाले. उद्या दाखवतो तुम्हाला सकाळी हा इकडचा पूर्ण परिसर. तो काय पोरगा करतोय रे? काहीतरी करतोय उचापत्या बाबा, बघूया जाऊन काय करतोय तो पोरगा. वाडे बघायला आलो. हे काय करतोय रे उचापत्या? काय केला रे?
पाणी झालं
कशाला पाणी देतोय?
पावते.
तर सगळ्यांना द्यायला लागतो. ती बारकी राहिली रे. हा हे चांगले झाले इकडे. हा हे तसंच राहिला तो, तो चांगला झाला नाही एकदम. एवढा मोठा, एवढा एवढा मोठा झाला पाहिजे होता, है ना भाया? हा काय खातेस ग? हा बोर. कोणती तरी गाडी थांबली वाटतं.
आमचे गाडीला
हा हो
चलो पुढे रे.
कोंबडी बघ.
या या या
संध्याकाळ झाली रे, रात्र व्हायला आली.
चल चला. या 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 या.
हिला काय बांधून ठेवले आहे?
तिचा मुंगसान पाय खाल्ला काय.
आणि ती एक तर लंगडी असतेच ना, मागे होती ती.
तीच तीच हिचा पाय तिचा कुत्र्याने खाल्ली. या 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 या
<laughs> अच्छा, एकीला कुत्र्यानं आणि एकीला मुंगसानं. आणि ही चांगली आहे, तेवढी व्यवस्थित आहे.
या या या.
पाहिजे.
तिकडे कोण आहे? दुकानात कोण आहे? मांजर पण फिरतोय बघ. चला, रात्र जायला आली, संध्याकाळ झाली उशीर.
हे दोन दोन आहेत, अजून एक आहे नवीन.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. कोण आहे रे?
पैसे दिले नाही त्यांनी, पडूनच असतील ना. ते एपिसोड मध्ये पैसे परत.
कोणतरी आला रे. चला. कोण गेला रे?